नमस्कार. मानिनीने काव्याला शपथ दिलेली असते की तू हॉस्पिटलमध्ये पार्थच्या जवळसुद्धा यायचं नाही, हॉस्पिटलमध्येच यायचं नाही. इकडे पार्थ कोमात गेलेला असतो, त्याची सिच्युएशन खूपच क्रिटिकल असते. इकडे काव्या मंदिरात येऊन देवी आईसमोर दिवे लावत असते, पण खूपच जोरात असा वारा सुटलेला असतो आणि दिवे विझत असतात. तेव्हा लगेच काव्या म्हणते, देवी आई काय चाललंय तुझं? मी तर पार्थसाठी हे सर्व करतेय ना, तर तू असं का करतेस? तेवढ्यात मात्र काव्याच्या हातून एक दिवा खाली पडलेला असतो. इकडे पार्थला शॉक देत असतात आणि अचानक पार्थ शांत झालेला असतो. मानिनी मोठ्याने ओरडते, पार्थ, आणि ती खूपच मोठ्याने रडायला लागते. तेवढ्यात काव्याची एंट्री हॉस्पिटलमध्ये होते. जेव्हा मानिनी काव्याला बघते तेव्हा मात्र मानिनी काव्यावरती धावत जाते आणि म्हणते, काव्या आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा. काव्या, मला तुझं तोंड सुद्धा पाहायचं नाही, माझ्या मुलाची अवस्था तुझ्यामुळे अशी झाली आहे. त्यावेळेला काव्या बोलते, प्लीज काकू जरा तुम्ही शांत व्हाल का, मला पार्थ देशमुख यांना भेटायचं आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, कशाला भेटतेस, तो जिवंत आहे की मेला हे बघायला? तुझ्यामुळे माझा माझा मुलगा माझ्या आयुष्यातून कायमचा निघून गेलाय. तेव्हा लगेच काव्या बोलते, असं होऊच शकत नाही, आणि ती मानिनीला जोरात ढकलते आणि पार्थच्या रूममध्ये जाते, जिथे पार्थला खूपच शॉक देत असतात. पण पार्थ मात्र शुद्धीवर येत नसतो. त्याच्या तोंडात एकच शब्द असतो, काव्या काव्या काव्या. त्यावेळेला काव्या पार्थ जवळ जाते, पार्थचा हात हातात घेते. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, हे काय करताय तुम्ही? अहो तुम्ही असे आतमध्ये येऊ शकत नाही, प्लीज बाहेर जा. तेव्हा लगेच काव्या बोलते, प्लीज डॉक्टर समजून घ्या, माझ्या नवऱ्याला माझी गरज आहे, प्लीज डॉक्टर. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, अहो आम्हाला सगळं काही कळतंय, पण प्लीज तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही असं नका ना वागू, प्लीज प्लीज तुम्ही जा. तेव्हा मात्र लगेच काव्या बोलते, डॉक्टर प्लीज फक्त 2 मिनिटं मला माझ्या नवऱ्याशी बोलू देत, प्लीज डॉक्टर. तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, ठीक आहे. काव्या म्हणत असते, पार्थ देशमुख तुम्हाला उठावं लागेल, देशमुख बघा तुमची काव्या तुमच्या जवळ आले, देशमुख तुम्ही उठणार आहात की नाही? काय गरज होती तुम्हाला तिथे यायची आणि माझा जीव वाचवायची? देशमुख उठा, उठा देशमुख उठा. पण पार्थ मात्र काहीच रिस्पॉन्स देत नसतो. तेव्हा मात्र काव्या खूपच घाबरलेली असते. इकडे मानिनी मात्र खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, या मुलीला पहिल्यांदा बाहेर काढा, मला ही मुलगी आतमध्ये नको आहे. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई तुम्ही शांत व्हाल का जरा? आई काय चाललंय तुमचं? तुम्ही काव्यावरती एवढ्या का चिडले आहात? तिला का पार्थना भेटून देत नाही आहात? प्लीज प्लीज आई तुम्ही शांत व्हा आणि काव्याबद्दल तुम्ही असं का बोलताय तेच मला कळत नाही.
तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी तुला माहिती नाही तुझ्या बहिणीची जी काही लफडी चालू आहेत ना ती तुझ्या लक्षात येतील ना तेव्हा मात्र तुला धक्का बसेल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, बस झालं आई, मगाचपासून मी शांतपणे ऐकून घेत होते, का तर तुमचा मुलगा आजारी आहे, तुम्ही त्या धक्क्यात असाल, पण आता तुम्ही जे काही बोलताय ना ते प्लीज आवर्त घ्या, कारण मला तुमचं वागणं पटत नाही आई. तेवढ्यात मात्र इकडे काव्या म्हणत असते, देशमुख तुम्हाला उठावं लागेल तुमच्या काव्यासाठी, मी नाही राहू शकत देशमुख तुमच्याशिवाय. मी जर का दुःखात असेल तर मला हसवण्याचं काम कोण करेल? मला मध्ये मध्ये प्रत्येक कामामध्ये माझ्या लुडबुड कोण करेल? अहो तुमचे फालतू जोक्स ऐकायचे आहेत हो देशमुख मला. देशमुख तुम्हाला उठावं लागेल आणि तुम्ही जर का उठला नाहीत ना तर मी सुद्धा इथल्या इथे मला संपवे ना. मला देशमुख तुमच्यासोबत आयुष्य काढायचं आहे, तुमच्यासोबत संसार करायचा आहे, तुम्ही असं एकटीला मला सोडून जाऊ शकत नाही. देशमुख उठा ना, मला तुमची गरज आहे. तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतात, हे बघा ते रिस्पॉन्स नाही देणार कारण ते खूपच मोठ्या धक्क्यात गेलेत, कोमात गेलेत ते, तुम्हाला काही का कळत नाहीये? तेव्हा लगेच काव्या म्हणते, नाही त्यांना उठावं तर लागणारच आणि ते उठणार याची मला खात्री आहे, देशमुख उठा. तेवढ्यात मात्र पार्थच्या हाताची हालचाल चालू झालेली असते. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, अरे वा खूप छान रिस्पॉन्स आहे देशमुख, देशमुख हात हलवताय. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश होते. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, प्लीज तुम्ही त्यांच्याजवळ बोला, कंटिन्यू करा, कदाचित ते शुद्धीवर येतील. तेव्हा काव्या बोलते, हो डॉक्टर, आणि काव्या पार्थ जवळ बोलत असते. त्यावेळेला आतमध्ये जी सिस्टर असते त्यांना डॉक्टर सांगतात, प्लीज बाहेर जाऊन सांगा की देशमुख यांना शुद्ध येते म्हणून. आणि लगेच ती सिस्टर बाहेर जाते. ती सिस्टर बाहेर गेल्यानंतर ती मानिनीला बोलते, त्या मिसेस काव्या पार्थ देशमुख आहेत ना त्यांच्या बोलण्यामुळे पार्थ देशमुख यांची हालचाल सुरू झाली आहे. हे ऐकताच मानिनी तिच्याकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, बघा आई बघा, तुम्ही ज्या काव्याला पार्थ जवळ जाऊन सुद्धा देत नव्हतात त्याच काव्यामुळे पार्थच्या हाताची हालचाल सुरू झाली. तीच काव्या तुमच्या पार्थला शुद्धीवर आणतीये आणि तुम्ही मात्र तिला कायमचं दूर करत होतात. का आई का, असं का करत होता तुम्ही? तेव्हा लगेच मोठ्यानी मानिनी बोलते, ते काही असलं तरी ही मुलगी माझ्या पार्थच्या आयुष्यात नको. तेव्हा लगेच रम्या बोलते, नंदिनी उगाच मामीला त्रास देऊ नकोस, मामी जे काही बोलते त्यामध्ये काहीतरी तथ्य असेल आणि आता तू प्लीज मामीची सिच्युएशन समजून घे ना.
तेव्हा लगेच नंदिनी बोलते, रम्या, उगाच तापलेल्या तव्यावरती स्वतःची पोळी भाजू नकोस, कारण त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तुला असं वाटत असेल की तू आईंच्या मागे मागे करतेस, आईंची बाजू घेतेस आणि तुला असं वाटत असेल की आईंच्या या वागण्यामुळे तू काव्याला पार्थपासून लांब करशील, तर तसं होणार नाही. कारण काव्या पार्थ देशमुख आहे, कायम ध्यानात ठेव, नाहीतर स्वतःहून तोंडावर आपडशील. तेव्हा मात्र रम्या नंदिनीकडे बघतच राहते. नंदिनीला खूप राग आलेला असतो. नंदिनी मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. आता मला या गोष्टीचा विचार करायचा नाही. ही गोष्ट जर का आत्ताच्या आता इथे थांबली तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी रम्या बोलते, नंदिनी, येता जाता मला टोमणे मारायची गरज नाहीये. मी जे काही बोलते ते योग्य आहे. तेवढ्यात इकडे पार्थनी डोळे उघडलेले असतात. पार्थ शुद्धीवर आलेला असतो आणि तो लगेच काव्याला बोलतो, काव्या, घाबरू नका. एवढ्या सहजासहजी मी तुमच्या आयुष्यातून जाणार नाहीये. तुम्हाला खूप त्रास द्यायचा आहे मला, काय फिसकारलेली मांजर. तेव्हा मात्र काव्या खूपच रडायला लागते आणि चक्क काव्या पार्थला मिठी मारते. तेव्हा पार्थ म्हणतो, काव्या, काव्या, शांत व्हा. एवढ्या का तुम्ही घाबरलायत? मी आहे ना, तुम्हाला घाबरायची गरज नाही. तेव्हा काव्या बोलते, पार्थ, परत असं करायचं नाही या. देशमुख, किती वेळा सांगितलंय, माझा एवढा विचार नका करू. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, तुमचा नाही विचार करणार तर कोणाचा करणार? माझ्या आयुष्यात तुमचं जे स्थान आहे ना, ते कोणीच हिरावून नाही घेऊ शकत. प्लीज तुम्ही या गोष्टी कायम लक्षात ठेवा. अहो, तुम्हाला असं संकटात बघेन आणि मी शांत बसेन का? माझ्यासाठी तुम्ही खूपच महत्त्वाचे आहात काव्या, आणि कायम असणार आहात. बाकी मला काहीही नकोय. तेव्हा मात्र काव्या खूपच खुश असते. त्यावेळेला नंदिनी जीवा आतमध्ये आलेले असतात. त्यावेळेला काव्याने पार्थचा हात धरलेला असतो. काव्या म्हणत असते, देशमुख, लक्षात ठेवायचं, कायम माझ्यासोबतच राहायचंय तुम्हाला. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, मी कायम तुमच्या सोबत आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. नंदिनी, बघितलं का तुमच्या बहिणीकडे बघा, त्यांचं प्रेम किती ओतून जातंय माझ्यावरती. तेव्हा नंदिनी बोलते, हो हो, मला दिसतंय आणि तुमच्या या प्रेमाला कोणाचीही नजर लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे. तेव्हा मात्र नंदिनी खूपच खुश असते. नंदिनीला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या, आता शांत व्हाल का? तेव्हा लगेच काव्या बोलते, देशमुख, मी काय केलं असतं? तुम्ही असे वागू नका ना परत. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी काव्याला तिच्या प्रेमाची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.